मस्त विकेंडची मजा लुटण्यासाठी येतोय, आलोय आम्ही नायगावला शलाकाच्या रो हाऊसला.
माणसं आली आहेत का?
Orchid villa. अच्छा, हे बुकिंग ऑफिस आहे.
ठीक आहे, गाडी तिकडे आहे ती आणि आपण बसलो.
आणि बाजूबाजूला बघाल 2 BHK, 3 BHK, म्हणजे जवळजवळ दोन दोन फ्लोअरचे रो हाऊस आहेत. मागच्या ब्लॉगमध्ये मी एक्सप्लोअर केलं होते. ते शलाकाच्या बरोबर अपोजिटला स्विमिंग पूल आहे आणि तिथेच आम्ही चाललो आहे स्विमिंग. आणि पब्लिक येऊ लागले ते बघा, सध्या वास्तव्य सुरू झालं आहे लोकांचं. हा स्विमिंग पूल आणि यो शलाकाचा
अरे देवा.
स्विमिंग. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतात, कुठे आलो आहे? ऑर्किड विला, याच्या मुलीच्या सासरी. नमस्कार मित्रांनो, विकास कदम आपले सहर्ष स्वागत आहे. kadamancha vikas, kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करेल. आज विकेंडला एन्जॉय करण्यासाठी आलो आहे, ते तुमच्यासमोर सादर करतो. पहिला आपण जेव्हा रूम बनवत होता आणि म्हणजे फिनिशिंग वगैरे संपूर्ण काम चालू होतं आणि आज इथे पूर्ण झालं आहे आणि आज आम्ही विकेंडला इथे आलो एन्जॉय करण्यासाठी. आणि हे बघा, इथे एक फ्लोअर, दोन फ्लोअर वर टॅरेस, मी नंतर एक्सप्लोअर करेन पुन्हा. और अमित भाई गडेने हा कैसा आहे? नमस्कार नमस्कार, भेटून आनंद आला <laughs> मला. पार्किंगसाठी मस्त जागा आहे, दोन गाड्या आरामात पार्क होतात स्पेस. आणि इकडे बाईक, अरे वा, इथे बाईकला पण जागा आहे ना वेगळी, एक नंबर आहे. पार्किंगसाठी छान आहे जागा. मागे आम्ही आलो होतो तेव्हा इथे काम चालू होतं ना, दोन गाड्या पार्क झाल्यात. आणि नेहमीप्रमाणे अमित चालू झाला आहे पाया पडायला. माझ्या नको पडू, राहू दे रे. <laughs> आणि चला आपण एंट्री मारू आतमध्ये.
एकदम एकदम क्लास, फक्त गावाला आले तर फील झाली.
नानी, नानीला भेटून आनंद आला आहे. नानी कशी आहे?
वरती जाणार?
नाही, नंतर, आधी आता इथेच. हां, किचन, हॉल आणि देवघर.
आता मस्त वाटतं ना सोफा.
4:15ला निघालो वरलीवरनं आणि इथे येऊन पोचलो आता 8, म्हणजे भरपूर प्रवास झाला आहे. थोडासा अवस्था बघा, फ्रेश होतो. हे मी मागे आलेलो तेव्हा काम चालू होतं ना, आपण आलो तेव्हा.
दिवसा थोडं बरं वाटलं.
छान वाटत नाही, असं पण छान वाटतंय, रात्रीचं पण छान वाटतंय. या वाव, गॅलरी खूप मोठी आहे. अरे फुल एन्जॉय करतात ते पण, चौघं चालू आले. भाई स्विमिंग पूल असतं तर डायरेक्ट आतमध्येच उडी मारली असती रे.
ते वरती
हर हर महादेव. सुपर आहे हा. देवघर मस्त बनवलंय, छान आहे देवघर, छान बनवलं. कशी आहे तब्येत नानी तुझी? तुमची कशी आहे? बघितले फोटो, भारी फिरताय, एन्जॉय करताय. वरचा फ्लोर आहे अजून, खाली हॉल किचन आपण पाहिला. वर बेडरूम आहे. हा इथे एक रूम आहे, पॅसेज छानसा असा. आई बसले फुरसतमध्ये एकदम, प्रोजेक्टर लावलाय आणि आम्ही आता फ्रेश होतोय, पाणी गरम करतोय.
विकास असं काय
अरे हे बघ इथे काय जुगाड झालं, हे बघ काय, अरे काय आहे, मैफिल बैठ गई यहाँ पे. <laughs> नानी कुठे बघ जाऊन बसली, ती बघ नानी बघ कुठे बसली जाऊन, ती बघ पायरीवर. <laughs>
किचनमध्ये जागा नाही ना तिला.
अच्छा, किचनमध्ये फुल झालंय.
किचनमध्ये जागा नाही.
बोल गप्पा गोष्टीचा कार्यक्रम खेळायला दमली.
ना जरा तोंड
भाजीवाल्या, भाजीवाला भेटला, भाजीवाला आता ना.
हो, बटाटे बटाटे ठेव दीदी, मी करते कापड.
अरे
कापड
वरून खालच्या रूममध्ये आलं असं काय वाटतच नाही ना, असं सेमच वाटतात सगळे एकदम, दोन्ही रूम सेम वाटतात. अजून टॅरेसवर नाही, उद्या सकाळी टॅरेसवर. <laughs> मोठा गेम चालू आहे ते, चेस आहे, ग्लासच आहे ना, सुपर मस्त आहे.
हे कशाला आणले हो? हा?
नाही खेळा खेळा तू, छान एन्जॉय करा, एन्जॉय करा.
इथं काही नाही.
प्राची कसं वाटतंय?
आताच मी वांग तळून आली आहे.
वांगं तळून आली, great, very good good good. नानीशी गप्पा मारते,
हो,
हे ढाक्यात आहे, वरती
नानीला घेऊन चल घरी.
मला बोलतात नानी की सगळ्या मुलींनी ज्यांचं लग्न झालंय त्यांनी टिकली लावायची.
आहे, तरी आमचा अजून कितीतरी तिकडे आहे.
मग माझी टिकली लावली होती पण ती पडली. मग नानी मला बोलली कुंकू लाव, मग मी कुंकू लावलं.
बरोबर आहे, बरोबर आहे बोलली नानी, चुकीचं नाही बोलली.
अरे पण ती टिकली पडली, लावलेली मी.
मग टिकली ही लागलीच पाहिजे.
ओरडते.
हां
हा चालतंय, ओढायचं असं काय नाही.
नानी आहे, नानीचे नानी बरोबर, त्यालाच ओरड,
त्याला ओरडते.
ए
त्यालाच ओरड.
आला आला आला.
नाही, मस्त ती बोलली की ना तुला सगळे झिपऱ्या बोलतील, असे केस ठेवायचे ना, एवढे केस, तू काय मवाली आहेस का? पुढे नंतर दिसले तर बघ.
याला याला ना, ह्याला ना नानी तू
खूप खूप
त्याला केस कापला, झिपऱ्या बाबू म्हणायचं.
बोल, ह्याला बोल. झिपऱ्या बाबूच आहे हा, बरोबर. बघ हे वेदांत ऐकलं काय, नानी काय बोलले, झिपऱ्या बाबू. ह्याला ना नेक्स्ट टाइम आला तर ह्याचे केस कापून टाकतोच कैचीने.
पाय पाय कुठे ठेवलाय?
अरे रे
आता लय मी समजवलंय.
समजावलं ना, बघूया ना, आम्ही समजावून थकलो, आमचं ऐकतच नाही तो अजिबात.
वरती माझे हे काय सामान पण आणलं सगळे. वा, आम्ही पिकनिकला आलोय, पिकनिकला. इथे सामान त्याच्या बॅगा असं इकडे टाकतात.
और तेरी बहीण आई है.
अब तेरी बहन आई,
वन वी ए वन we नाही
अब तेरी बहन आई है, काय डायलॉग मारला.
हवा आपली इज्जत नाही करत आहे.
दोन दोन मंदबुद्धी खेळत आहेत, एक बुद्धिमान खाली बसलाय. हे दोन, हे दोन.
मी पण तेच विचार केला.
हो, दोघांची पण
अरे यार भारी आहे यार.
अय्यो, मी पण तोच विचार केला.
अरे हला
ए, आता इथे झाला, मी
काय पण हा?
दोघांची बुद्धिमत्ता सेम आहे.
मी नाही खेळत.
मी नाही खेळत बोलते, चेक दिला तर मी नाही खेळत बोलते.
कुठला कुठून घेतला?
तो आम्ही
पाठी घे ना, तुला करणार आहे.
काय टाकलं?
तो चिडवतोय तो.
हे बघ, ए मला येतच नाही, मी एक्सेप्ट करतो.
चार वेळा हरवलं तुला.
काय काय झालं अमित, काय बोलली, काय बोलली ती?
हा? लो आज तेरी बहन आई है, रुक.
हे तू आता मला चॅलेंज केलं अरे भाई, इथं आला.
तेरी बहन आई है, हारली हारली हारली, तेरी बहन आई है.
ओ बहन आई है, वास्तव का संजय दत्त है.
ए, असू दे. ती लाईट लाव ना.
लाईटी दिसत नाही त्यांना. हा अभी लाईट में बहुत दिखेगा रे, लाईट में दिख रहा है. बुद्धिबळ चालू आहे, स्पर्धा चालू आहे, बुद्धिबळ स्पर्धा. खेळणारे दोन आहेत का 5-7 जण आहेत समजत नाही. आणि तिथे बघते
लुडो खेळतोय.
नाही नाही नाही, हा असाच चालतो.
ना बघ, ते बघ.
याला ह्याला घे, ह्याला हत्तीला आपण
अरे तुम्हाला घोडा तरी समजतो काय, उंचीवर घोडा?
ए भाई, ए
नीट कर, पुढचे 5 स्टेप विचार करायचे कधी वेदांनी शिकवलंय मला.
तिला नको विचारू.
ए हिला विचारू नको बोलते तो.
पुढचे 5 स्टेप जाणार.
ए भाई, तिला विचारू नको.
ए ए ए
ते घोडा कसा पण चालतो तिला.
घोडा कसा चालतो?
हरवली.
चला का घोडा कसा चालतो?
येत नाही ना. अडीच पावलं चालतो, पण
अडीच
आ?
मोठे एक असा आणि तीन असे.
ना वेदांनी कधी कधी खुरापाती दिमाग.
तिकडे बुद्धिबळ आणि इकडे आता पत्ते, प्लेईंग कार्ड्स. फुल पिकनिकच चाललंय ना आपली. <laughs> एक नंबर एन्जॉय.
चौकट तुरु म्हणजे पहिला सारखं
जुगार शिकवला, जुगार जुगार शिकवला जातोय, जुगार शिकवला जातोय.
तुरुपासून आमच्याकडे पान असणार ना.
बदामची पानं नसणार ना तेव्हा मला पण हा सगळ्यात जास्त पानं असणार ना त्याच्यातलं टॉप.
पत्ते अरे शिकायला अप्रेंटिस आहेत काय? शिकाऊ आहे अप्रेंटिस.
नाही, आम्ही नाही शिकवू.
किचनमध्ये लागल्या दोघी. अरे भारी हा, सॉलिड आहे. डबल किचन नाही, डबल प्लॅटफॉर्म, दोन प्लॅटफॉर्म आहेत.
जो फिरत असतो तो.
आणि पिकनिकला आल्याची फिलिंग होते.
ए, तुला कुठलं कॅरेक्टर
आणि जेवणाची सोय करते.
तरी पण
कधी बघितला?
जेवणाच्या आयटममध्ये
खूप आधी बघितलं.
तू तीन बघितले नाही.
व्हेज आहे आज फुल आयटम. काय आहे ते, काय भजी बिजी आहे काय
लेजेंडरी नारुतो नाही हात नाही.
वांग्याचे.
वांग्याचं? हे काय, हे काय आहे?
मोठ्या ॲनिमे नाही बघायला यार, खूप मोठे असतात सगळे.
चना,
हा, चणा मसाला.
आता मी हा
चना भाऊचा फेवरेट. परत चना आला,
ना बघितला आई.
चना आ गया.
मग शनिवार पहिली नानीला पण वाटा.
आता मला वाढायला.
और डिनर टाइम, सब डिनर के लिए बैठे. अरे वो किती दिवस जेवला नाही आम्ही.
हा?
ही चण्याची भाजी जी आहे ही सुपर बनली आहे. दिल्ली स्टाईल आहे बोलले ना? दिल्ली स्टाईल आहे ना? दिल्ली स्टाईल आहे, दिल्लीची पद्धत आहे आणि खूप सुपर आहे ना रे. हिने रेसिपी मागितली आहे त्यांच्याकडे. आणि काय वाटप नाही वापरत ना ते?
नानी नंतर जेवेल.
वाटप नाही वापरत.
वाटप वापरत नाहीत ना? मग बघितलं, वाटप नाही वापरत रेश्मा.
काय वाटत नाही.
आणि डिनर के बाद sweet item.
काका, सुकडी.
You my favourite. अरे किती खाव?
घ्या घ्या.
दोन तीन घेणार आम्ही.
अरे पूर्ण डब्बा घ्या काका.
ह्याला सुकडी बोलतात आणि वहिनी बनवतात, छान असते सुकडी. लहानपणी मी बनवायचो, पुन्हा एकदा हा प्रकार खायला मिळतोय. असे बनवत जावं वहिनी, पाठवत जा आम्हाला. छान आहे सुकडी. हा गुजरातचा पदार्थ आहे ना? गुजराती पदार्थ आहे. गव्हाचं पीठ आणि गूळ टाकून आणि तूप टाकून बनवतात सुकडी. ए सुकडी पाहिजे काय ओंकार? सेकंड राऊंड सुरू झालाय जेवणाचा.
किती मिनिटं?
पहिल्या हा अरे फक्त 15 मिनिटाच्या अवधीत दुसरा राऊंड सुरू झालाय.
15 मिनिटं आली, 15 मिनिटं.
बघत नाही वर, बघ ना वर, बघत नाही ती. तर मिळाला इथे नवीन कालूबाय, कल्लूबाय आहे, कल्लूबाय सबको पहिचानता है. शिवची पूच हिला आहे, शेपूट हलवतोय नुसता. आणि फेरफटका मारायला आम्ही आता जाणार आहोत नाईट वॉक, ज्याला आपण बोलतो. मस्त इथे या परिसरात नाईट वॉक करायला खूप मजा येणार आहे ना.
नको, खूप ओरडा भेटतो खूप.
हाँ, अभी तेरी बहन आ गई है.
नको नको, राहू दे.
लगेच चेक मेट.
नको.
अमित खेचतोय तुझी.
कुठला कुठला?
बोल का?
हा हा, बोल बोल.
बोल बोल बोल.
बोलू?
बोल काय? घाबरतो, तुझा खौफ आहे का त्याला?
बघा आई, परमिशन भेटली आहे.
डेअरिंग होत नाही त्याची पण बोलायची पण.
डेअरिंग काय, फर्स्ट क्लास मध्ये आली माझ्यासोबत. फर्स्ट क्लास मध्ये आली. तिच्याकडे कुठे आहे फर्स्ट क्लासचा पास? माझ्याकडे आहे. माझ्याबरोबर आली ही. कुठून चढलेली? राम मंदिर.
मला आताच हसायला येते.
राम मंदिरला चढली. पहिल्या दिवशी कोण नाही, मीरा रोडला उतरली. दुसऱ्या दिवशी परत तेच केलं. लगेच उतरले उतरले आणि TC ticket दिखा मॅडम, तिकीट दिखा मॅडम. ही कॉन्फिडन्स मध्ये, हे देखो, अरे सेकंड क्लास का है, फर्स्ट क्लास का दिखाओ. बोलती मैं का उतरी.
मैं कहाँ उतरी फर्स्ट क्लास से? तो बोलते अभी तो मैंने देखा आप उतर रहे थे. मी तिकडे दाखवतोय, सर का तो है आपका किधर है?
ये बोला मेरे साथ नहीं है.
नाही, मी दाखवलं, मी तिकडेच उभा. तुझ्या नंतर मला बोलते तू थांबायला नको होतस, मी सांगितलं असतं त्याला मग. आणि त्याला काय बोलते, रिझन काय देते, मैं बैठी भी नहीं, मैं खडी होके आई.
ये एपिक होता.
हा मोठा जोक होता.
आता ऍक्सेप्ट केला म्हणजे मी आले फर्स्ट क्लास.
हा मोठा जोक होता.
ते काय घेणं देणंच नाही, तू फर्स्ट क्लास मधून आली तर आली, बैठी भी नहीं, मैं खड़ी होके आई.
हा मोठा जोक आहे.
घाई घाई में पकडा मैंने.
आणि रात्रीचा फेरफटका मारायला निघालोय आम्ही. विकेंडला आलोय एन्जॉय करायला आणि त्याप्रमाणे आम्ही फुल फेरफटका मारतोय. काळोख आलाय, नानी येते मागून. हा दुसरा टर्फ आहे.
हा मोठा आहे.
हा अमित, अमित किती दोन टर्फ आहे? तो एक आणि हा एक आहे.
हा मोठा आहे.
हा मोठा आहे खूप.
हा फुटबॉलचा आहे, तो क्रिकेटचा आहे.
अच्छा, हा फुटबॉल.
ते ह्याचा पण आहे ना.
कुठून फिरून आलो माहीत नाही, पण फिरतोय. Full morning walk, evening walk चांगला होऊ शकतो इथे. चांगलंसं असं इथे स्पेस आहे पूर्ण. रात्री जेवल्यानंतर आणि मॉर्निंग वॉकसाठी चांगलं आहे, है ना? कुठे जायची जग जॉगर्स पण.
एक नंबर मॉर्निंग.
हो, गार्डन पण आहे इथे.
लहान पोरांसाठी.
ए बाबुआ,
पब गार्डन आहे
लहान पोरांचे.
लहान मुलांसाठी आहे ते.
हे चल जाऊया हे चल आतमध्ये जाऊ.
<laughs> त्याला का जाते? कोण जाते? प्राची ये चल, ये नको ये.
ए बाबा, कुत्रे आहेत, कुत्रे.
एवढ्या बालिश बुद्धी बघा, एवढ्या रात्रीचे गार्डनमध्ये, ते पण लहान मुलांच्या.
सही आहे रे पण.
हे चला ये प्राची. हे बघा, हे बोतले लोक बघा. हो, बदकावर बदक बसलाय, बदकावर बदक बसलाय. किती आहे? 2 BHK, 3 BHK आहे ना?
हे 3 BHK. हे बघा, त्याला जागा बघा किती आहे पार्किंगला.
हा 3 BHK आहे. पार्किंगला पण स्पेस खूप आहे आणि फुल 3 BHK आहे. टोटल बंगलो आहे, रो हाऊस. हे सगळे 3 BHK. Wow,
हे आता इकडे पुढे बनतात अजून.
अच्छा, गार्डन पण आहे सगळे. आणि पब्लिक नाईट फेरी मारायला आलेली आहे.
पूर्ण ग्रिल लावून ठेवली.
कोण गेलं ते? मला वाटलं आपलं माणूस गेलं काय.
दो बड़ी लड़कियां पाई गई खेलते हुए घोड़े पे अटक गई.
The next day. Good morning मित्रांनो, आपण सकाळ झालं आहे, सुप्रभात आणि दुसरा दिवस उजाडला आहे. माझ्या मागचा सीन तुम्ही पाहू शकता. आज सकाळचं दृश्य काही वेगळं असतं. खूप सुंदर दृश्य आहे. थंडी पडले तरी लेट उठलो आहे, धुकं आहे. रात्रीच्या अंधारात आपल्याला जास्त दाखवू शकलो नव्हतो, पण आता बघा एक सुंदर आणि फुल एन्जॉय केली आम्ही गॅलरीत बसून गप्पा गोष्टी, गेम. रात्र पण छान गेली, मस्त झोप लागली होती. बघा. सकाळचा नाश्ता मस्त छानसा असा चटणी आणि काय आंबोळे आहेत ना, आंबोळे आहेत, डोसा नाही भाऊ, आंबोळे आहेत. सकाळचा नाश्ता ब्रेकफास्ट सुरू आहे. एक व्यक्ती गायब आहे, वेदांत गायब आहे. आणि चिकन आणायला चाललेत, जेवणाची तयारी. आणि माणसं बघ किती गाडीत 6-7 जण भरणार आहेत. पुढे जा, पुढे जा ना.
वो रस्सी खींचो ना.
मन गाना है सबको एक साथ में. भारत माता का जय घोष होगा. बस बस उसको खींच दीजिए, हो जाएगा. उधर वाले.
ऑर्किड विलामध्ये 26 जानेवारीनिमित्त झेंडावंदन झाला आणि त्याचा आम्हाला भाग्य लाभलं. ऑर्किड विलाच्या 26 जानेवारीला आम्ही इथे उपस्थित आहोत. 26 जानेवारीनिमित्त ऑर्किड विलामध्ये ऑर्किड विलाला नाश्त्याचा उपहार मिळाला आहे. कोण? ओमकार आला, welcome. जिममध्ये आणि दुपारच्या जेवणाची सोय आज नॉनव्हेज आहे, पूर्ण फुल जेवण नॉनव्हेज आज. आणि फुल तयारीला लागलेत. नानी पण मस्त चिकन बनवणार आज.
आणि परत बोल, कोण किचनचा ताबा घेतलाय?
किचनचा ताबा घेतलाय. आम्ही कामाला काम करण्यासाठी माणसं आणले मुंबईवरून.
दुपारची जेवणाची वेळ झाली आहे, लंच टाईम. आणि आज नॉनव्हेज आहे, आज संडे असल्यामुळे. पाहू शकता चिकन वडे, कोंबडी वडे, कोंबडी वडे बोलतात. आणि ते चिकन कोळीवाडा आणि चिकन कोळीवाडा, ग्रेव्ही चिकन आणि म्हणजे कोंबडी वडे आहेत, एक नंबर.
काकांना लिंबू वडा.
लिंबू वडा अमयला दाखव, अमय खुश आहे आज. अमयचा चेहरा दाखव. आणि तो हा बघ
एकदम तुटलं रे हे.
वेदांत गपचूप जेवणार आहे.
लवकर झालं ना ते.
हो, कसं दाखव.
बघ काकी.
कोंबडी वडे
आई थोडंसं दे मला एकदा.
रेशमाने बनवला कोळीवाडा.
एक नागतोडा घेतला, त्याला इथे ठेवलं. तुम्हाला दिसतोय?
मोठ्यानं बोल ना,
मला दिसतोय. ठीक आहे.
मोठ्यानं बोल.
आता तो 3 वेळा उड्या खाणार. ठीक आहे, आपण असं असं करायचं उड्या खाणार तेव्हा. ठीक आहे, 1 2 3, 1 2 3. आता दिसतोय? मला दिसतोय. ठीक आहे, अजून पण नाही दिसत, थांबा. त्याला गुदगुली करूया. हसतोय तो. आता दिसतोय? मला दिसतोय. थांबा एक मिनिट. एक तो हात द्या. त्या हातात हे बघ, असं पकडा. जॅकेट आहे त्याचं, जॅकेट हे बघ, त्याचं तो आहे. या हातात पकडा नाही जॅकेट. हा असं पकडून राहा, असं. हा असं पकडून लांब पकडा असं. ठीक आहे, आता ना तो 3दा उड्या खाणार. हा परत एकदा. एक करा असं, 2 3. आता दिसतोय? मग जॅकेट का पकडलं? जॅकेट पकडलं, असं पकडा बोलले, असं पकडलं. मस्त.
भाई दिवस खूप चांगला गेला आहे आजचा. विकेंडला आलो, पिकनिक नव्हती, असं एक थोडंसं वेगळं पण म्हणून आपला अमितच्या घरी आलो, शालाकाच्या हॉटला नायगावला. म्हणजे एन्जॉय केली 2 दिवस, सॅटर्डे संडे फक्त का थोडंसं हटके आणि मस्त दिवस एन्जॉय करून आम्ही आता परतीच्या प्रवासाला घरी चाललो आहे. आणि आता परत चाललो आहे थोडंसं फोटोशूट करायला. 26 जानेवारी आज प्रजासत्ताक दिनाचा झेंडा आम्ही इथे आता फडकवण्याचा कार्यक्रम होता, तो आम्ही साजरा करून आता पुन्हा फोटो सेशनचं चालू आहे. आणि काळो काय जरा उघड दिसत नाही आहे, एक तर काळा गॉगल लावला आहे मी. रात्रीच्या अंधारात ऑर्किड विला तुम्हाला दाखवला पण दिसला नाही. आता तुम्हाला दाखवतोय ऑर्किड विला पुन्हा एकदा मागच्या ब्लॉकप्रमाणे दाखवतोय. हे 2 BHK 1 BHK असे सगळे रो हाऊस आहेत. चलो बाय बाय. आणि पब्लिक निकल रही है अपने बाय. 2 दिन का सफर, 2 दिन का भी नहीं यार, एक दिन भी नहीं हुआ पूरा, 24 घंटा भी नहीं हुआ.
येस, मोबाईल घेतले दोघांचे. मला भाड्यावर हवा असेल तर सांगा.
भाड्यावर?
रेंटवर. हे लोक शिफ्ट व्हायच्या आधीपर्यंत आम्ही घेणार 1 लाख रुपये. थोडे मला दे.
चलो बाय,
हा बाय बाय.
हा हा हा.
हा हा, चला चला बाबा, येतो.
सांभाळून जा. चल.
Bye bye. रीतीने आम्ही पुन्हा चाललो होतो आमच्या घराकडे. पिकनिक नव्हती, पुन्हा एकदा सांगतोय, आम्हीच विकेंडसाठी एकदा आलो होतो, फक्त सॅटर्डे संडे. हे खूप लेट आलो आणि दोन टाईम मस्त जेवण झालं आणि एन्जॉय करून चाललो आहे घरी.
हा, कुठे?